नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय खमंग झणझणीत चमचमीत आमटी पाहणार आहोत. एकच्या ऐवजी दोन तुम्ही भाकरी खाल कुस्करून, एवढी झणझणीत आमटी बनते. यासाठी कोणत्याही भाजीची गरज नाही. तसेच गोड खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही आमटी एकदा नक्की ट्राय करा. तर कढईमध्ये 1 ते 2 चमचे किंवा पळी तेल घेऊन ती छान गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं, हिंगाची फोडणी देणे. तसेच कढीपत्ता टाकून ठेचलेला लसूण वापरला आहे 1 ते 2 चमचे. तोही लसूण छान आपल्याला अर्धा ते 1 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि ह्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला छान आपल्याला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली आमटी अतिशय खमंग बनेल. तर इथे पाहू शकता कांदा छान नरम झालेला आहे आणि हलका लालसरी भाजला गेलेला आहे. तर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून तीही थोडीशी परतून घेणे. तर ह्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर असे कूट टाकले अर्धी वाटी. तसेच आवडीनुसार मसाले वापरणे. तर इथे मी साठवणीचा कांदा लसूण मसाला घेतला 1 चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, हळद अर्धा लहान चमचा, तसेच गरम मसाला टाकला आहे पाव लहान चमचा. तर मसाले छान कांद्याबरोबर तसेच शेंगदाण्याच्या कुटाबरोबर तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर गरम पाणी ओतणे. तर इथे मी 2.5 ग्लास गरम पाणी ओतलेले आहे. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून आमटी छान खमंग अशी बनेल, तसेच तरीही छान येईल. तर इथे मी जास्त तेल वापरलेले नाही आहे. तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तेही छान मिक्स करून झाल्यानंतर ह्या आमटीला एक दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे मोठ्या आचेवर. आणि छान दणदणीत उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा छान अशा प्रकारे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवून अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं ही आमटी आपल्याला उकळू द्यायची आहे. आणि छान 2 ते 3 मिनटानंतर आपली ही झणझणीत खमंग अशी शेंगदाण्याची आमटी तयार आहे. तर छान कोथिंबीर टाकून सर्व करूया. तर ही आमटी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाबरोबर खाऊ शकता, अतिशय अप्रतिम लागते. नक्की एकदा ट्राय करा. बनवल्यानंतर ती कशी वाटली तुम्हाला मला प्लीज कमेंट करून सांगा. अशा जर साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.